नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. उन्हाळा सुरू झालेला आहे, तर त्यामुळे साहजिकच आंबा महोत्सव सुरू झालेला आहे. तर आमरस खाल्ला जातो आणि या आमरसामुळे काही जणांना जुलाब किंवा पित्ताचा त्रास जाणवू शकतो. तर अशा वेळेस काही ट्रिक्स मी सांगणार आहे, त्या ट्रिक्स केल्या तर निश्चित त्याचा फायदाच होईल. तर पहिली म्हणजे आंबा हा आंबऱ्याचा रस किंवा आंबा खाण्याच्या आधी तो 1 ते 2 तास आधी पाण्यात भिजवून ठेवावा, जेणेकरून त्या आंब्याची सर्व उष्णता पाणी शोषून घेतं. दुसरं म्हणजे आंब्याचा रस बनवताना त्यामध्ये गूळ, सुंठ, विलायची टाकावी. गूळ हा वातशामक आहे, मधुर रसात्मक आहे आणि त्यासोबत तो रक्तवर्धक सुद्धा आहे. आणि सुंठ ही अजून त्या आंब्याच्या रसाला पचायला हलकं करते. तिसरं म्हणजे त्यामध्ये तुम्ही थोडीशी चिमूटभर मीठ टाकावं, ज्याने आंब्याच्या रसाला चवही येते आणि तो रस बाधत नाही. आणि चौथं, त्यामध्ये तुम्ही तूप टाकून तो रस घ्यावा, ज्याने अजून रुची प्राप्त होते आणि आंब्याच्या रसामुळे जे काही त्रास होतात ते होणार नाही. धन्यवाद.